हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. आपण 21व्या श्लोकापासून आज वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 21. तर भगवान श्रीकृष्ण पुढे आपल्या विभूतींबद्दल अर्जुनाला सांगताना या 21व्या श्लोकात म्हणत आहेत, आदित्यानाम अहं विष्णू ज्योतिषाम रवि अंशुमान मरीची मरुताम अस्मि नक्षत्राणाम अहं शशी. भाषांतर, आदित्यांमध्ये विष्णू मी आहे, तेजस्व्यांमध्ये दैदिप्यमान सूर्य मी आहे, मरुद्गणांमध्ये मरीची मी आहे आणि नक्षत्रांमध्ये चंद्र मी आहे. तर शब्दशः अर्थ बघूया आपण. आदित्यानाम, आदित्यांमध्ये अहम विष्णू, तर आदित्य आहेत ते अदितीचे पुत्र आहेत. त्यात अहम विष्णू म्हणजे भगवंत म्हणतात मी आहे. तर अदितीचे पुत्र विष्णूंचे अवतार म्हणजे विष्णू कोण आहेत अदितीच्या पुत्रांमधले, ते आहेत वामनदेव. <clears throat> आणि पुढे म्हटलंय ज्योतिषाम, सर्व ज्योतींमध्ये, सर्व तेजस्वी वस्तूंमधले रविही अंशुमान, तर रवी म्हणजे सूर्य, दैदिप्यमान सूर्य असा मी आहे. नंतर मरीचिही मरुताम अस्मी, तर मरुतगण आहेत जे, तर मरुद्गणांमध्ये मी आहे मरीची, असं भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत. आणि सगळे जे नक्षत्र आहेत त्यांमध्ये श्रेष्ठ असा चंद्र मी आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की द्वादश आदित्यांमध्ये मी वामनदेव आहे. तर जेव्हा असुरांचा राजा आहे बळी, त्याने देवतांचं राज्य आहे ते जिंकून घेतलं होतं, तेव्हा सगळे देवता आहेत ते स्वर्गातून त्यांना स्वर्गलोक त्यागावा लागला आणि ते कुठे कुठे लपून बसले होते. आणि त्यावेळी ही देवतांची जी माता आहे अदिती, हिने भगवंतांना मदत मागितली की भगवंता मला मदत करा, माझ्या मुलांना त्यांचं राज्य पुन्हा प्राप्त करून द्या. आणि तेव्हा भगवंतांनी सांगितलं की मी तुम्हाला मदत करायला येईन. आणि मग भगवान श्रीकृष्ण आहेत ते वामनदेव बनले आणि अदिती आणि कश्यप यांचा पुत्र म्हणून ते अवतरले. अशी ही जी अदिती आहे तिला 12 पुत्र आहेत, म्हणून म्हटलं जातं द्वादश, 12 आदित्य आहेत, त्यातले एक आहेत ते वामनदेव आहेत. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की प्रकाशमान वस्तूंमध्ये मी सूर्य आहे असे भगवंत म्हणतात. तर असा हा सूर्य आहे ज्याची किरणं आहेत ती पूर्ण ब्रह्मांडामध्ये व्याप्त आहेत. एका ब्रह्मांडामध्ये एक सूर्य असतो आणि त्या सूर्याच्या प्रकाशामुळे संपूर्ण ब्रह्मांड आहे ते प्रकाशून निघतं. <clears throat> दुसरी ओळ जेव्हा श्लोकाची आपण बघतो त्यामध्ये दिलेलं आहे मरीची मरुताम अस्मी. तर भगवंत म्हणतात मरुतगणांमध्ये मी मरीची आहे आणि मी अमृत प्रदान करणारा चंद्र आहे जो सर्व नक्षत्रांचा अधिपती आहे. तर असा हा जो चंद्र आहे त्याबद्दल सांगितलं जातं की चंद्राच्या प्रकाशामध्ये सर्व वनस्पती आहेत त्यांना रस प्राप्त होतो आणि म्हणून चंद्राला अमृत प्रदान करणारा असं म्हटलं जातं. चंद्राचं एक नाव सुधाकर असं सुद्धा आहे, जो अमृत प्रदान करणारा आहे. <clears throat> तर तात्पर्य आहे या 21व्या श्लोकाचं, ते वाचूया. 12 आदित्य आहेत व त्यांमध्ये श्रीकृष्ण प्रमुख आहेत. तर आदित्य कोण आहेत? अदिती आणि कश्यप मुनी यांचे पुत्र जे 12 आहेत, 12 द्वादश आदित्य. तर त्यातले एक आहेत प्रमुख, ते वामनदेव आहेत जे भगवान श्रीकृष्णांचे अवतार आहेत. पुढे वाचते आहे. आकाशात चमकणाऱ्या तेजस्वी ताऱ्यांमधून मध्ये सूर्य प्रमुख आहे. ब्रह्मसंहितेत सूर्याचे वर्णन भगवंतांचा तेजस्वी नेत्र असे करण्यात आले आहे. तर ब्रह्मसंहितेमध्ये सांगितलं आहे यत चक्षु एष सविता सकल ग्रहाणाम. तर असा हा जो सूर्य आहे त्याचं वर्णन ब्रह्मसंहितेत स्वतः ब्रह्माजी करताना म्हणत आहेत यत, यत म्हणजे ज्यांचं. तर भगवंतांविषयी चर्चा आहे ही.
तर यत चक्षु ज्यांचे चक्षु, एष, एष म्हणजे हा, सविता, सविता सूर्याचं संस्कृतमधलं नाव आहे ते सविता आहे. तर यत म्हणजे ज्यांचा, चक्षु डोळा, एष सविता हा सूर्य आहे, सकल ग्रहाणाम जो सर्व ग्रहांचा राजा आहे, राजा म्हणून ओळखला जातो. असा हा पूर्ण पुढे श्लोक आहे. तर असा हा सूर्य आहे तो भगवंतांचा तेजस्वी नेत्र असं त्याचं वर्णन करण्यात येतं. पुढे वाचते आहे. आकाशात 50 विविध प्रकारचे वायू प्रवाहित होत असतात आणि त्यांची अधिष्ठात्री देवता मरीची श्रीकृष्णांचा प्रतिनिधी आहे. हे जे वायू आहेत त्यांना मरुतगण म्हटलं जातं. म्हणून बघा दुसऱ्या ओळीत जे शब्द आहेत ना, मरीची मरुताम अस्मी, तर मरुतामचा जर शब्दशः अर्थ बघितला तर मरुतगणांमध्ये. तर असे हे सगळे वायू आहेत, वेगवेगळे वायू, त्यांना मरुतगण म्हटलं जातं. आणि त्यांच्यात त्यांची जी अधिष्ठात्री देवता आहे मरीची, ती श्रीकृष्णांचा, तो जो मरीची आहे तो श्रीकृष्णांचा प्रतिनिधी आहे. आता पुढे वाचूया. नक्षत्रांमध्ये रात्रीच्या वेळी चंद्र हा प्रमुख असतो आणि म्हणून चंद्र हा श्रीकृष्णांचे रूप आहे. या श्लोकावरून असे प्रतीत होते की चंद्र हा अनेक नक्षत्रांपैकी एक आहे. जसं आपण या श्लोकाचे शेवटचे 3 शब्द वाचतो आहोत तर त्यात वाचलाय नक्षत्राणाम अहम शशी, नक्षत्रांमध्ये मी चंद्र आहे. तर अशा रीतीने चंद्र हा अनेक नक्षत्रांपैकी एक आहे. म्हणून तात्पर्यात पुढे वाचते आहे, म्हणून आकाशामध्ये लुकलुकणारी नक्षत्रे ही सूर्यप्रकाशच परिवर्तित करतात. तर आपण जाणलं पाहिजे की या सर्व म्हणजे हा हे आपलं अनेक सारे लक्षावधी ब्रह्मांड आहेत आणि प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एक सूर्य असतो. हा सूर्य आहे तो भगवंतांकडून प्रकाश तेज प्राप्त करतो आणि या ब्रह्मांडातल्या सगळ्या नक्षत्रांना, ताऱ्यांना प्रकाश पुरवण्याचं कार्य ह्या सूर्याचं असतं. तर सूर्याकडूनच सगळ्यांना नक्षत्रांना प्रकाश प्राप्त होतो, ताऱ्यांना प्रकाश प्राप्त होतो. आणि ह्या जो सूर्याकडून प्रकाश प्राप्त झाला आहे तोच प्रकाश पुन्हा हे नक्षत्र आहेत ते बाहेर टाकतात, त्याला म्हटलं जातं परावर्तित करणं. तर ते आपलं तेज आहे ते पुन्हा दाखवतात, म्हणजे सूर्याकडून तेज प्राप्त करतात आणि स्वतः जो प्रकाश आहे तो पुन्हा बाहेर टाकतात, तर त्याला म्हटलं जातं परावर्तित करणं. म्हणून इथे म्हटलं आहे की आकाशामध्ये लुकलुकणारी नक्षत्रे ही सूर्यप्रकाशच परावर्तित करतात. ब्रह्मांडामध्ये अनेक सूर्य असल्याच्या सिद्धांताला वेद स्वीकारित नाहीत. तर अनेक सारे आधुनिक शास्त्रज्ञ आहेत, ते म्हणतात आकाशात चमचमणारे अनेक सारे तारे आहेत, ते सुद्धा वेगवेगळे सूर्यच आहेत, पण याला वेद स्वीकारत नाहीत. सूर्य हा एकच आहे. तर एका ब्रह्मांडामध्ये एकच सूर्य आहे आणि ज्याप्रमाणे सूर्यप्रकाशामुळे चंद्र प्रकाशमान होतो, त्याचप्रमाणे सूर्यप्रकाशामुळे नक्षत्रेही चमकतात. तर एक आपण जाणलं आहे की सूर्याकडूनच सगळ्यांना तेज प्राप्त होतं, प्रकाश प्राप्त होतं. पुढे वाचते आहे, या ठिकाणी भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे चंद्र हा नक्षत्रांपैकी एक असल्यामुळे चमकणारे तारे हे सूर्य नसून चंद्राप्रमाणेच नक्षत्र आहेत. तर एका ब्रह्मांडात एक सूर्य असतो, तोच सगळ्यांना प्रकाश देतो आणि चंद्र, सगळे तारे, सगळे नक्षत्र आहेत ते सूर्यामुळेच प्रकाशित होत असतात. तर हा जो 21वा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.